Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा. अवकाळी पावसामुळे मुक्ताईनगर तालुक्यातील सुकळी येथे केळी पीक जमीनदोस्त. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातील सुकळी परिसरात रात्री झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने केळी पिकाचे मोठे नुकसान मोठ्या प्रमाणात झालेले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या केळी बागा या जमीनदोस्त झालेल्या आहे. शेतकऱ्यांनी केळीसाठी मोठी मेहनत घेऊन केळी बाग फुलवला होता, परंतु अवकाळी पावसाने शेतकऱ्याच्या तोंडी आलेला घास अवकाळी पावसामुळे हिरावून घेतलेला आहे. निसर्गाच्या लहरीपणाचा फटका सतत शेतकऱ्यांना बसत आहे. त्यामुळे शेतकरी राजा आर्थिक संकटात सापडलेला आहे. तरी झालेल्या नुकसानीचा त्वरित पंचनामा करून शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. सुकळी येथील प्रगतशील शेतकरी संजय धनगर, विजय नेते, जितीन जगन्नाथ या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात पिकाचे नुकसान झाले आहे. शासनाने योग्य नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. स्वराज्य वार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
दास पासपोर्ट, सुकळी, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. माझं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि 10-12 लाखाचं तर नुकसान आहेच.